Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
बोलेरोची धडक बसून दुचाकीस्वार जखमी. मिरज सलगरे रोडवर एरंडोली येथे बोलेरो चारचाकी वाहनाने धडक दिल्याने दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना घडल्याची नोंद मिरज ग्रामीण पोलिसात झाली आहे. अपघातातील जखमी दुचाकी चालकाने याबाबत पोलिसात फिर्याद दिली असून पोलिसांनी बोलेरो चारचाकी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दिनांक 23 ऑक्टोबर रोजी 1:30 वाजण्याच्या सुमारास एरंडोली येथील आंबा चौकात ही घटना घडली आहे. सुनील तातोबा पोद्दार, वय 52, राहणार सौंदत्ती, तालुका रायबाग हे या अपघातात जखमी झाले असून त्यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. MH 45 A 7632 या क्रमांकाच्या बोलेरोच्या चालकाविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की सुनील पोद्दार हे त्यांची KA 23 ER 0834 या दुचाकीवरून एरंडोली येथील आंबा चौक येथून नातेवाईकांकडे जात होते. यावेळी वरील क्रमांकाच्या बोलेरो चारचाकी वाहनाच्या चालकाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगाने बोलेरो चालवून पोद्दार यांच्या दुचाकीला डाव्या बाजूने जोरात धडक दिली. या अपघातात पोद्दार हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्या दुचाकीचंही नुकसान झालं आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करीत आहेत.